भारताला आता स्वतःची वेळ मिळणार आहे. होय, हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण भारताची वेळ आता पूर्णतः भारतीय नियंत्रणाखाली असणार आहे. यालाच एक देश एक वेळ असं म्हणतात. या प्रकल्पामुळे भारताची वेळ अधिक अचूक आणि सुरक्षित होणार आहे. अणुघड्याळ हे सर्वात अचूक असं घड्याळ आहे, जे विशिष्ट अणूंच्या रिझोनन्स फ्रिक्वेन्सीचा वापर करून वेळ मोजते. त्यामुळे त्याचा अचूकतेचा फरक दर शंभर दशलक्ष वर्षात फक्त एक सेकंद असतो. भारतातील वेळेचे मापन आधुनिक आणि अणुघड्याळावरती होणार आहे. एक देश एक वेळ यामुळे काय बदल होणार, याचे फायदे काय असतील आणि हे कसे कार्य करेल, तर आज आपण जाणून घेऊया. एक देश एक वेळ म्हणजे काय? एक देश एक वेळ म्हणजे संपूर्ण देशात एकच अधिकृत वेळ असणे. भारतातील सर्व सरकारी, प्रशासकीय आणि व्यावसायिक व्यवहार एकाच वेळेवरती आधारित असतील. यामुळे संपूर्ण देशात एक संगता निर्माण होईल आणि राष्ट्रीय सुरक्षा देखील मजबूत होईल. भारत सध्या भारताची प्रमाण वेळ I S T वापरतोय, जी ग्रीनविच मीन टाइम म्हणजे जी एम टी पेक्षा पाच तास तीस मिनिटे पुढे आहे. तथापि सध्याची अचूक वेळ जी पी एस उपग्रहाद्वारे सुनिश्चित केली जाते, जी U T C coordinated universal टाइमशी संलग्न असते. पण आता भारतीय शास्त्रज्ञांनी एक मोठी अशी झेप घेतलेली आहे आणि भारत स्वतःची प्रमाण वेळ स्टँडर्ड टाइम तयार करण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. एक देश एक वेळ या योजनेचे उद्दिष्ट काय? या उपक्रमाचे उद्दिष्ट वेळेची एक समानता सुनिश्चित करणे, प्रशासकीय प्रक्रियेत सुसूत्रता आणणे, वेळ पाळण्याच्या पद्धती प्रमाणित करणे, तसेच आर्थिक कार्यक्षमता वाढवणे आणि राष्ट्रीय सुरक्षा मजबूत करणे हे आहे. ही योजना भारतासाठी महत्वाची का ठरत आहे, तर जाणून घेऊया. पहिलं आहे राष्ट्रीय सुरक्षेसाठी आवश्यकता. कारगिल युद्धादरम्यान भारत परदेशी सॅटेलाइटच्या वेळेवरती अवलंबून होता, त्यामुळे वेळेच्या व्यवस्थापनात अडचणी आलेल्या. या अनुभवातून शिकत सरकारने सात वर्षापूर्वी टाइम डिसिमिलेशन प्रोजेक्ट सुरू केला आणि आता त्याच्या अंमलबजावणीची अंतिम प्रक्रिया सुरू आहे. दुसरं आहे तंत्रज्ञान क्षेत्राला प्रोत्साहन. Five G, A I, internet of things म्हणजेच I O T, banking, telecom आणि पॉवर ग्रिड सिंक्रोनायझेशन साठी अचूक वेळ आवश्यक आहे. सध्याचे दूरसंचारक सेवा प्रदाते म्हणजे टी एस पी आणि इंटरनेट सेवा प्रदाते I S P आणि परदेशी वेळ स्रोतांवरती अवलंबून आहेत. त्यामुळे सायबर सुरक्षेला धोका आहे. आता संपूर्ण वेळ प्रणाली स्वदेशी होईल. त्याचबरोबर आहे प्रशासकीय आणि आर्थिक सुव्यवस्था. सरकारी कार्यालय आणि संस्थांमध्ये समान प्रमाण वेळा लागू असेल. रेल्वे, विमान सेवा, बँकिंग व्यवहार आणि तसेच आर्थिक करार यासाठी I S T अनिवार्य असेल. वेळेच्या अचूकतेमुळे आपत्कालीन प्रतिसाद सुधारेल आणि वेळेचा अपव्यय हा कमी होईल. या योजनेचे फायदे काय असतील तर पाहूया. भारतीय प्रमाण वेळेची अचूकता वाढणार, म्हणजेच मिली सेकंद ते मायक्रो सेकंद इतका अचूक वेळ मिळणार. सायबर सुरक्षेला बळकटी मिळणार. थोडक्यात काय तर परदेशी जीपीएस वरती परदेशी जीपीएस वरती अवलंबित्व कमी असेल. त्याचबरोबर तंत्रज्ञान विकासाला चालना मिळणार. फाईव्ह जी, ए आय आणि I O T आणि बँकिंग क्षेत्राला याचा फायदा होणार.
राष्ट्रीय सुरक्षा मजबूत होईल. संरक्षण यंत्रणेंना अधिक अचूक आणि स्वायत्त असा वेळ मिळेल. अर्थव्यवस्थेचा वेग वाढेल, म्हणजेच प्रशासकीय आणि व्यावसायिक कामे अधिक प्रभावी आणि यशस्वी होतील. ही योजना कशी कार्यान्वित केली जाणार? सध्या भारतात जीपीएस उपग्रहाद्वारे वेळ आधारित केलेली जाते, मात्र त्यात काही मिलीसेकंदाचा फरक पडतो. आता या प्रणालीत बदल करून नॅविक म्हणजेच नॅव्हिगेशन विथ इंडियन कॉन्स्टिलेशन प्रणाली जोडली जाईल. फरीदाबाद येथे स्थित national physical laboratory N P L आणि नॅविक प्रणालीकडून अचूक वेळेचा डेटा प्राप्त होईल. ही वेळ ऑप्टिक फायबर लिंकद्वारे भारतातील अहमदाबाद, बेंगलुरू, भुवनेश्वर आणि गुवाहाटी या चार प्रमुख केंद्रांमध्ये पाठवली जाईल. या प्रत्येक केंद्रात अणुघड्याळ बसवले जातील. यामुळे अचूक भारतीय प्रमाण वेळ सुनिश्चित करता येईल. सर्व डिजिटल घड्याळे, स्मार्टफोन, संगणक आणि इंटरनेट सेवा याच प्रमाण वेळेवरती आधारित असतील. दोन टाइम झोन. सध्या भारत संपूर्ण देशासाठी एकच टाइम झोनचा वापर करतोय. अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये वॉशिंग्टन येथे राष्ट्रीय मेरिडियन परिषद झाली आणि भारतासाठी एक टाइम झोन सुनिश्चित करण्यात आला. एकोणीसशे सहा मध्ये भारताने एक संघ प्रमाण वेळ स्वीकारली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत कोलकाता आणि मुंबईला स्वतंत्र वेळा होत्या, मात्र नंतर त्या I S T मध्ये एकत्र केल्या गेल्या. एक देश एक वेळ या योजनेत भारतात दोन वेगवेगळ्या टाइम झोन होण्याच्या शक्यता आहे. यामुळे सकाळी चार वाजता सूर्योदय होण्याच्या ईशान्येकडील राज्यांना अधिक कार्यक्षम वेळ मिळेल. एका अभ्यासातून दोन टाइम झोनमुळे दरवर्षी वीस दशलक्ष किलोवॅट वीज वाचू शकेल. त्याचबरोबर फक्त भारतातच वेगवेगळे टाइम झोन नाही, तर इतर देश देखील आहेत जिथे वेगवेगळे टाइम झोन वापरले जात आहेत. अमेरिका आणि रशियामध्ये अकरा टाइम झोन आहेत, कॅनडामध्ये सहा टाइम झोन आहेत, तर फ्रान्स सारख्या लहान देशांमध्ये बारा टाइम झोन वापरले जातात. परंतु चीन आणि भारतासारख्या मोठ्या देशांमध्ये फक्त एकच प्रमाण वेळेचा वापर केला जातो. ही योजना कधी अंमलात येणार? सरकारने पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी यासाठी एक मसुदा तयार केलेला आहे. या संदर्भात सार्वजनिक सूचना देखील मागवण्यात आलेल्या असून चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत प्रतिक्रिया देता येतील. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर भारताची वेळेची प्रणाली अधिक प्रगत आणि सुरक्षित बनेल. भारतीय शास्त्रज्ञांनी केलेल्या मोठ्या प्रगतीमुळे आता भारताची स्वतःची प्रमाण वेळ म्हणजेच I S T अधिक अचूक आणि स्वायत्त होणार आहे. एक देश एक वेळ ही संकल्पना वेळेचे एक संघ आणि अचूक असे व्यवस्थापन सुनिश्चित करेल. ही योजना भारताच्या डिजिटल आणि तंत्रज्ञान क्षेत्राच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? एक देश एक वेळ ही संकल्पना अंमलात यायला हवी का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अधिक अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील trending गप्पा. धन्यवाद.